बातमी आहे संभाजीनगरमधून. यावेळेस ठाकरे गटाचे दोन नेते आणि त्यांच्यामधली गटबाजी समोर आलेली आहे. चंद्रकांत खैरे आणि Ambadas Danve यांच्यातली गटबाजी समोर आली तर उद्धव ठाकरेंकडून संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला आणि यावेळेस खैरे, खैरे आणि दानवे यांच्या वादानंतर मातोश्रीमध्ये संभाजीनगर संदर्भात बैठक घेण्यात आलेली आहे. तर या संदर्भातली अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. तर कृष्णात, काय अधिकची माहिती?
स्नेहिल, संभाजीनगर लोकसभा निवडणूक कुणी लढवायची ठाकरे गटाच्या वतीने यावरून सध्या चंद्रकांत खैरे आणि Ambadas Danve यांच्यामध्ये चढाओढ लागलेली पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवर दोघांच्या मध्ये तोतुमे देखील माध्यमामध्ये झालेली पाहायला मिळाली. त्यानंतर उद्धव ठाकरे मातोश्रीवर संभाजीनगर जिल्ह्यातील मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांना बोलवलं आणि पदाधिकाऱ्यांचे काय मत आहे याविषयी जाणून घेण्यात आलं. त्यामध्ये बहुतांश पदाधिकाऱ्यांनी चंद्रकांत खैरे यांच्या नावाने कल दिल्याचं सांगितलं जात आहे, परंतु येत्या काळामध्ये नेमकं कुणाला या ठिकाणावर
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
तिकीट मिळणार हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण उद्धव ठाकरे यांनी जी आढावा बैठक घेतली गेलेली आहे त्यामध्ये जे संमिश्र मत मिळालं असेल, चंद्रकांत खैरे यांना कल मिळाला असला तरी अंतिम निर्णय मात्र उद्धव ठाकरे हेच घेणार असल्याचं माहिती मिळते.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद कृष्णात आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवेंमध्ये कसा वाद रंगला पाहूया.
आणि मी एक पक्षाचा एक शिस्तबद्ध शिवसैनिक राहण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आलो. त्यामुळं पक्षप्रमुख जो आदेश देतील तो ठीक आहे. इच्छा आहे मला, नाही असं माझं काय, मी मुळीच माझी इच्छा लपवत नाही, परंतु पक्षप्रमुखांनी सांगितलं तर तर आणि तरच. यश मिळालं तर सगळे लोक मी मिळालं म्हणत असतात आणि अपयश मिळाल्यावर यांनी त्यांनी असं बोट दाखवत असतात. याला काही अर्थ नसतो. माझ्यात दम आहे, मी निवडून आलं पाहिजे. माझ्यात दम नाही, मी इलेक्शन हरतो.
त्यावेळेस ते गंगापूरमध्ये उभे होते, त्यावेळेस ते त्याचा पराभव झाला होता. ही तर खूप मोठी निवडणूक आहे, खूप मोठी निवडणूक असते. आता एकोणीस लाख मतदार आहे, त्यामुळे इतकी म्हणून आणि त्यांची इच्छा असेल तर ते ठीक आहे, मान्य उद्धवजींनी मान्य केलं तर होईल. परंतु मला तर त्या ठिकाणी जनता म्हणते की तुम्हीच खासदार, तुम्हाला जो यायचं, कारण पाच वर्ष आम्ही मागे गेलो, आता आमची चूक कळली.